आज आपण दहीवडे करणार आहोत, पण ते सुद्धा न तळता. हे दहीवडे बनवण्यासाठी नाही इथे मी इनो वापरलेला आहे, नाही सोडा, नाही वडे तळून घेतलेले आहेत आणि नाही वाफवून घेतलेले आहेत. तरीसुद्धा दहीवडे अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत तयार होतात आणि मस्त जाळीदार सुद्धा बनतात. दहीवड्याचं जे दही आहे असं दही तुम्ही आधी कधीच बनवलं नसेल. दही अजिबात आंबट न होता अगदी हॉटेल किंवा नाश्ता सेंटरमध्ये बनवलं जातं तीच पद्धत आज इथे वापरलेली आहे. आणि सोबतच चिंच न शिजवता किंवा न भिजत घालता मस्त चटपटीत चटणीसुद्धा त्याची करणार आहोत आणि हिरवी चटणीसुद्धा. तुम्ही दहीवडे बघू शकता की आतून किती जबरदस्त अशी जाळी आलेली आहे आणि खूप जास्त मऊ लुसलुशीतसुद्धा तयार झालेले आहेत. तर न तळता मस्त आंबट गोड चटपटीत दहीवडे कसे बनवायचे ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी उडदाची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. तर उडदाची डाळ इथे मी एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने डाळ मोजून घेऊ शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर फक्त तुम्ही उडदाच्या डाळीचेच हे दहीवडे बनवून घेऊ शकता. एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, तर त्यासाठी मी पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर दोन्ही डाळी तुम्ही समप्रमाणात सुद्धा घेऊ शकता. डाळी घेऊन झालेल्या आहेत. आता यामध्ये पाणी टाकायचं आणि दोन ते तीन पाण्यांनी डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी डाळीसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता परत एकदा यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे, कारण डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर पाणी अंदाजाने पण थोडंसं जास्तच टाकायचं. पाणी टाकल्यानंतर याला हलकंसं एकत्र करून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून दोन तासांसाठी आपल्याला ह्या डाळ भिजवून घ्यायच्या आहेत. उडदाची आणि मुगाची डाळ भिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जर घाई असेल तर थोडंसं कोमट पाणी टाकून सुद्धा अर्ध्या तासामध्ये तुम्ही याला भिजवून घेऊ शकता. डाळ भिजत आहे तोपर्यंत आपण चिंचेची चटणी बनवून घेऊ. तर आज चिंच न शिजवता किंवा पाण्यामध्ये भिजत न घालता ही चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी पाव वाटी चिंच घेतलेली आहे. या चिंचेमधले जे बिया आहेत म्हणजे चिचोके ते काढून घेतलेले आहेत. हे चिंच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक याला वाटून घ्यायचं आहे. तर पाणी सुरुवातीला कमी टाकायचं, गरज वाटली तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही वाढवून सुद्धा घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता की अगदी मिनिटभरामध्येच आपली चिंच मस्त बारीक अशी वाटल्या जाते. अगदी मिनिटभरामध्ये चिंचेचा पल्प आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे, कारण चिंचेमध्ये थोड्याशा रेषा रेषासुद्धा असतात म्हणजे चिंचेचे धागे, तर ते गाळून घेतल्यामुळे चाळणीच्या वरती राहतात. तेच मिक्सरचं भांडं विसळून मी चिंचेचा पूर्ण अर्क काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा जो कचरा आहे आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि खाली मस्त चिंचेचा पल्प आपला तयार झालेला आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, मस्त घट्टसर असं आहे. आता यामध्ये साखर टाकायची आहे. तर पाव वाटी चिंचेसाठी मी दोन वाटी साखर घेतलेली आहे. साखरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तसुद्धा करून घेऊ शकता. माझ्याकडची चिंच थोडीशी आंबट असल्यामुळे साखर मी थोडीशी जास्तच टाकलेली आहे. आता ही कढई गॅसवरती ठेवायची आणि सर्वात कमी आचेवरती साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळत आहे तोपर्यंत चिंचेच्या चटणीला थोडासा घट्टसरपणा येण्यासाठी आपण एक पेस्ट बनवून घेऊ. तर त्यासाठी मी अर्धा चमचा मैदा घेतलेला आहे पोहे खाण्याचा. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि याची मस्त स्लरी किंवा एक पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. मैद्याच्या गाठी बनतात तर सुरुवातीला थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायची, नंतर थोडंसं पाणी आणखी वाढवायचं. तर इथे पातळ अशी पेस्ट आपली बनवून झालेली आहे.
दुसरीकडे साखरसुद्धा तुम्ही बघू शकता की पूर्ण विरघळलेली आहे आणि या चटणीला मस्त अशी उकळीसुद्धा आलेली आहे. एक वेळ चमच्याने याला छान ढवळून घ्यायचं. साखर पूर्ण विरघळल्यानंतर जवळपास एक मिनिट सर्वात कमी आचेवरती याला उकळून घ्यायचं आहे. तर अंदाजे एक मिनिट मी याला उकळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर इथे मी पूर्ण काळं मीठ वापरलेलं आहे, पण तुम्ही चवीनुसार साधं मीठसुद्धा यामध्ये टाकू शकता. नंतर पोहे खाण्याचा अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. सर्व छान एकत्र करून घ्यायचं आणि नंतर जी आपण मैद्याची स्लरी किंवा पेस्ट बनवून घेतलेली आहे ती सर्व टाकायची आणि तीसुद्धा छान एकत्र करून घ्यायची. मैद्याची पेस्ट टाकल्यानंतर सर्वात कमी आचेवरती तीन ते चार मिनिट आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. घट्टसरपणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. इथे चटणीला छान दाटसरपणा आलेला आहे आणि थंड झाल्यानंतर आणखी जास्त हे घट्ट होतं, त्यामुळे गॅस बंद करून चटणी पूर्ण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. लगेचच आपण हिरवी चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी मूठ भरून कोथिंबीर मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. कोथिंबीरीच्या अर्धे किंवा पाच ते सहा आपल्याला पालकाची पानं घ्यायची आहेत. नंतर एक हिरवी मिरची तोडून टाकायची, एक तुकडा आल्याचा टाकायचा, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडंसं काळं मीठ, दोन चमचे मी इथे बारीक शेव टाकलेले आहेत, तुम्ही कुठलं फरसाणसुद्धा टाकू शकता. नंतर थोडंसं लिंबूसुद्धा पिळायचं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही दोनपैकी एक कुठलं पण मीठ टाकू शकता किंवा दोन्ही थोडं थोडं टाकू शकता. नंतर अगदी थोडंसं यामध्ये मी पुदिना पावडर टाकलेली आहे. तुमच्याकडे फ्रेश पुदिना असेल तर तो सुद्धा थोडासा टाकू शकता. नंतर दोन तुकडे बर्फाचे टाकलेले आहेत आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर बर्फाचे तुकडे सुरुवातीला थोडे कमीच टाकायचे, गरज वाटली तर एखादा तुम्ही यामध्ये टाकू शकता. इथे मी परत एक तुकडा टाकलेला होता. इथे मस्त दाटसर अशी आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. हिरवी चटणी ही घट्टच असते आणि तुमच्याकडे जर बर्फ नसेल तर तुम्ही पाणीसुद्धा यामध्ये टाकू शकता. ही चटणीसुद्धा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आणि दुसरीकडे चिंचेची चटणीसुद्धा हलकीशी थंड झालेली आहे, अजूनसुद्धा ही थोडीशी गरमच आहे. थोडीशी थंड झालेली असल्यामुळे मी याला लगेचच काचेच्या बॉटलमध्ये काढून घेते. बाकीची हळूहळू थंड होत जाणार, जशी थंड होणार तशी ही घट्टसरसुद्धा होत जाते. झाकण लावून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ही चटणी तुम्ही अगदी पाच ते सहा महिनेसुद्धा आरामात चालवू शकता, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर ही चटणीसुद्धा बाजूला ठेवून देऊ आणि दहीवड्यासाठीचं जे वेगळ्या पद्धतीचं दही आहे ते सुद्धा आता आपण बनवून घेऊ. तर इथे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी दोन चमचे साखर घेतलेली आहे. नंतर यामध्ये एक वेलची टाकायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता या साखरेची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. इथे माझी पावडर बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये दही टाकायचं आहे. तर इथे जवळपास मी दीड पाव एवढं दही घेतलेलं आहे. सर्व दही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं.
हॉटेलमध्ये किंवा नाश्ता सेंटरमध्ये हे दहीवड्याचं दही बनवताना ते अजिबात आंबट वगैरे होऊ नये त्यासाठी यामध्ये मिल्क पावडर टाकतात. तर इथे मी एक छोटी वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. सोबतच यामध्ये ते फ्रेश क्रीमसुद्धा टाकतात, पण सध्या माझ्याकडे फ्रेश क्रीम नसल्यामुळे मी फ्रेश क्रीम टाकलेली नाही. पण जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा असेल तर नक्की टाका. आता हे दही, मिल्क पावडर, साखर आणि थोडंसं पाणी मिक्सरला छान एकजीव करून घ्यायचं. अगदी पंधरा ते वीस सेकंदामध्ये छान एकजीव होतं. इथे मस्त गोड दही आपलं तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. याला खूप जास्त पातळ किंवा सैल बनवायचं नाही, तर थोडंसं घट्टसरच ठेवायचं. दही मी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. दुसरीकडे आपली डाळसुद्धा मस्त भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि यामध्ये सर्व डाळ टाकायची आहे. फक्त डाळीमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं, पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही आहे. वडे बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तर डाळ छान बारीक वाटण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त बारीक अशी ही डाळ वाटून घ्यायची. फक्त कमीत कमी पाण्यामध्ये जेवढी बारीक तुम्हाला ही डाळ वाटता येणार तेवढी बारीक वाटून घ्यायची. इथे माझी डाळ वाटून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त बारीक अशी वाटल्या गेलेली आहे. अगदी हलकासा एखादा दाणा यामध्ये राहतोच. आता ही डाळ आपण एखाद्या मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तळ हाताच्या मदतीने ही डाळ आपल्याला फेटून घ्यायची आहे. फक्त फेटताना एकाच दिशेने फिरवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये हवा भरली जाणार आणि डाळसुद्धा मस्त फ्लफी फ्लफी किंवा व्हिप क्रीम असते ना अगदी तशी तयार होते. कमीत कमी चार ते पाच मिनिट तरी आपल्याला ही डाळ फेटून घ्यावी लागते. डाळ फेटून झाली की असा पांढरासर रंग त्याला येतो. केक बनवण्यासाठी जी व्हिप क्रीम आपण वापरतो अगदी तशीच ही डाळ आपल्याला दिसते. आणि डाळ छान फेटून झाली की नाही ते चेक करण्यासाठी वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये फेटलेली डाळ टाकायची थोडीशी आणि ते तुम्ही बघू शकता की अजिबात बुडत वगैरे नाही आहे, तर पाण्यावरती राहते. अशा वेळेस समजून जायचं की डाळ छान फेटल्या गेलेली आहे. या मिश्रणामध्ये मी थोडंसं अद्रकसुद्धा किसून टाकलेलं आहे, पण तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. अर्धी हिरवी मिरची मी बारीक चिरून टाकलेली आहे. हिरवी मिरची टाकणंसुद्धा ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीसुद्धा चालेल. मिक्सरला डाळ वाटत असताना त्यामध्ये तुम्ही अद्रक आणि जिरं टाकू शकता, पण हिरवी मिरची जर टाकली तर डाळ फेटत असताना हाताची आग होऊ शकते, त्यामुळे नंतर बारीक कापून टाकायची. यामध्ये मी अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकलेला आहे. आता हे सर्व छान एकत्र करून घ्यायचं. इथे तुम्ही ही डाळ बघू शकता, मस्त पांढरी शुभ्र झालेली आहे आणि मस्त फ्लफीसुद्धा. आता लगेचच आपण याचे वडे बनवून घेऊ. तर आज न तळता आपण वडे बनवत असल्यामुळे हे मी आप्पे पात्रामध्ये बनवून घेत आहे. तर गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम सर्वात कमी ठेवायची. यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं. तेल पूर्ण आप्पे पात्राला लावून घ्यायचं. नंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी थोडं थोडं यामध्ये हे डाळीचं मिश्रण टाकायचं आहे. मिश्रण मस्त फ्लफी झालेलं असल्यामुळे, छान फुगलेलं असल्यामुळे अगदी गोल गरगरीत त्याचा आकार येतो. आप्पे पात्र मध्यभागी जरा जास्तच गरम होतं, त्यामुळे मध्ये मी हे मिश्रण टाकलेलं नाही. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती एक ते सव्वा मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. तर वडे पाण्यामध्ये भिजवून ठेवावे लागतात, त्यासाठी गॅसवरती मी पाणी ठेवलेलं आहे. पाणी थोडंसंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे.
दुसरीकडे एक ते सव्वा मिनिट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की वरच्या बाजूने हे मस्त कोरडे झालेले आहेत. आता याला पलटवून घेऊ आणि दुसरी बाजूसुद्धा सर्वात कमी आचेवरती एक ते सव्वा मिनिट भाजून घेऊ. हेच वडे तळायला गेलं तर खूप जास्त वेळ लागतो, पण असं आप्पे पात्रामध्ये कमीत कमी तेलामध्ये छान भाजले जातात आणि कमीत कमी वेळामध्ये भाजूनसुद्धा होतात. जास्तीत जास्त याला तीन ते चार मिनिटच लागतात. दुसरी बाजूसुद्धा आपली भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. याला खूप जास्त मोठ्या आचेवरती सुद्धा भाजून घ्यायचं नाही, नाहीतर वरच्या बाजूने याचा रंग पूर्ण बदलून जातो. इथे आपले वडे तयार झालेले आहेत आणि दुसरीकडे पाणीसुद्धा थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं, नंतर पाव चमचा हिंग टाकायचं आणि दोन्ही छान एकत्र करून घ्यायचं. आता या हलक्या गरम पाण्यामध्ये जे आपण वडे बनवून घेतलेले आहेत ते सर्व वडे टाकायचे आहेत आणि कमीत कमी वीस मिनिटासाठी आणि जास्तीत जास्त अर्ध्या तासासाठी आपल्याला हे वडे या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. हे वडे मस्त पाणी शोषून घेतात आणि अगदी आतपर्यंत मऊ लुसलुशीतसुद्धा तयार होतात आणि उरलेले वडेसुद्धा आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. इथे मी तुम्हाला आप्पे पात्रामध्ये बनवून घेतलेला वडा तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता की आतमध्ये खूप मस्त अशी जाळी याला आलेली आहे. उरलेले वडेसुद्धा मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. अर्ध्या तासाने तुम्ही बघू शकता की वड्यांनी छान पाणी शोषून घेतलेलं आहे. आता अगदी हलक्या हाताने यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि पाणी काढून घेतलेले वडे दह्यामध्ये टाकायचे आणि जवळपास दहा ते पंधरा मिनिटांसाठी दह्यामध्ये याला मुरवत ठेवायचं आहे. तुम्हाला जर घाई असेल तर मुरवत नाही ठेवले तरीसुद्धा चालेल. दुसरीकडे चटणीसुद्धा तुम्ही बघू शकता की पूर्ण थंड झाल्यानंतर मस्त घट्टसर किंवा दाटसर झालेली आहे आणि चटणी खरंच खूप अप्रतिम होते. एक वेळ घरी नक्की बनवून बघा. कुठल्याही चाटच्या पदार्थामध्ये तुम्ही ही चटणी अगदी आरामात वापरू शकता. अंदाजे दहा ते पंधरा मिनिट वडे दह्यामध्ये छान मुरलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की दहीसुद्धा मस्त दाटसर आहे आणि अगदी थंडगार आहे. उन्हाळ्यामध्ये असे दही वडे खाण्याची मजाच काही वेगळी आहे. तर लगेचच आपण दही वडे प्लेटमध्ये काढून घेऊ. तर एका प्लेटमध्ये मी चार वडे काढून घेतलेले आहेत. या वड्यांवरती जी आपण आंबट गोड चटपटीत चटणी बनवलेली आहे ती थोडी थोडी टाकायची. नंतर जी आपण हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे ती सुद्धा थोडीशी यामध्ये टाकायची किंवा आवडीनुसार टाकायची. नंतर यावरती थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकायची. हवं असेल तर तिखट लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता. नंतर भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची, बारीक शेव टाकायचे थोडेसे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहीवडे खायचे. आणि खरंच हे दहीवडे न तळता बनवलेले असले तरीसुद्धा खूप भारी झालेले होते. त्यामुळे एक वेळ घरी नक्की ट्राय करून बघा. मिल्क पावडर आणि फ्रेश क्रीम टाकून जे दही तयार होतं ना त्याची चव अगदी नेक्स्ट लेवलची होते. त्यामुळे घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हे दहीवडे कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा.